कोट्यावधीचे सोन्याचे दागिने कर्मचाऱ्याकडून चोरी. ठाणे नौपाडा येथील राम मारुती रोड परिसरातील सराफाचे 1,30,14,720 रुपयाचे दागिने दुकानातील कर्मचाऱ्याने चोरी केले होते. नौपाडा पोलिसांनी 100हून CCTV कॅमेऱ्याचे चित्रीकरण तपासून माउंट अबू येथील जंगलामधून कर्मचाऱ्याला अटक केली. विशाल सिंह राजपूत, वयवर्ष 29 असे आरोपीचे नाव आहे. चोरी केलेल्या दागिन्यांच्या विक्रीतून मिळणाऱ्या पैशातून 3 ते 4 महिने परराज्यात फिरायचे आणि अहमदाबादमध्ये घर खरेदी करायचे असा त्याचा मनसुबा होता. परंतु पोलिसांनी त्याआधीच त्याला अटक केली. माउंट अबूच्या जंगलात दिवसा फिरणे आणि रात्री बस गाड्यांमध्ये प्रवास करून बस गाड्यांमध्ये झोपणे असा त्याचा दिनक्रम होता. राम मारुती रोड परिसरात विरासत ज्वेलर्स आणि सिद्धार्थ ज्वेलर्स नावाची सराफाची दुकाने आहेत. विरासत ज्वेलर्स या दुकानात विशाल सिंह राजपूत हा काम करत होता. दुकान मालकाने त्याला सिद्धार्थ ज्वेलर्समधील दागिने आणण्यास सांगितले होते, परंतु विशाल सिंह याने 1,30,14,720 रुपयांचे दागिने चोरी करून पोबारा केला. या प्रकरणी विरासत दुकानाच्या सराफा व्यापाऱ्याने नौपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीच्या आधारे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास उपायुक्त सुभाष बुरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया ढाकणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन, सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश भांगे यांच्या पथकाकडून सुरू होता. पोलिसांनी चोरट्याविषयी अधिक माहिती घेतली असता त्याने मुंबईतही अशाच प्रकारे चोरी केल्याचे समोर आले होते. या प्रकरणात LT मार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. त्याचा मूळ गावचा पत्ता मिळू नये यासाठी त्याने दुकानातील आधार कार्ड व इतर कागदपत्रेही सोबत नेली होती. त्याचा मोबाईल क्रमांक सांगली येथील माथाडी कामगाराच्या नावे नोंद होता. त्यामुळे त्याचा राहण्याचा पत्ता पोलिसांना प्राप्त होत नव्हता. त्यामुळे पोलिसांनी CCTVच्या आधारे आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. ठाणे तसेच इतर शहरातील CCTV पोलिसांनी तपासले. त्यावेळी तो वसई येथे जात असल्याचे आढळून आले. तिथून पुढे तो अहमदाबाद येथे जाणार होता. पोलिसांना गुंगारा देण्यासाठी त्याने 8 ते 10 वेळा रिक्षा बदलत प्रवास केला. तसेच मोबाईल क्रमांकाद्वारे त्याचा शोध लागू नये यासाठी त्याने मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकमध्ये मोबाईल फेकून दिला होता. त्यानंतर त्याने वसई येथून पुढे अहमदाबाद येथे जाण्यासाठी एका बसगाडीने प्रवास सुरू केला. तो राजस्थान येथील माउंट अबू पर्वत भागात वास्तव्यास असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांचे एक पथक माउंट अबूच्या दिशेने रवाना झाले. तेथील सार्वजनिक ठिकाणे, हॉटेल, वाहनतळ, बस थांबे, धर्मशाळा या ठिकाणी रेकी केली, परंतु तो कुठेही आढळून आला नाही. आरोपी हा माउंट अबू पर्वत येथील जंगलामध्ये दिवसा राहतो आणि रात्रीच्या वेळेत झोप काढण्यासाठी मिळेल त्या बसगाड्यांनी प्रवास करतो अशी माहिती पोलिसांना प्राप्त झाली. त्यानंतर पोलिसांनी वेषांतर करून जंगलामध्ये फिरण्यास सुरुवात केली. त्यावेळी तो पोलिसांना आढळून आला. पथकाने त्याचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले. त्याची कसून चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली.
पोलिसांनी त्याला अटक केली आहे. तसेच त्याच्याकडून 1 कोटी 26 लाख रुपयांचे सोने जप्त केले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Thane, Mumbai.